मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, समोरचे व्यक्ती आपल्याशी बोलतात पण पाहिजे तसे बोलत नाही. रागाने बोलतात, व्यथित होऊन बोलतात, चिडतात, रागावतात आणि असे शब्द आपल्याला ऐकू येतात की जे आपल्याला सहन होत नाही, जे आपल्याला चांगले वाटत नाही. असे जर शब्द आपल्याला ऐकू आले तर अशाविषयी किंवा अशा व्यक्तीबाबत आपण आपल्या मनात काय विचार करतो? विचार हाच करतो की हे व्यक्ती चांगले नाही, यांना चांगले बोलता येत नाही, या व्यक्तीचे शब्द वाईट आहे, हा व्यक्ती संस्कारित नाही, हा व्यक्ती चांगला नाही. मित्रांनो, असे पठण आपण आंतरिकरित्या आपल्या मनामध्ये करत असतो आणि आपण सुद्धा त्या दुःखामध्ये जातो, आपण सुद्धा त्या वाईट गोष्टीमध्ये जातो. मित्रांनो, हे नक्कीच आपण थांबवले पाहिजे, कारण ही गोष्ट कदापि चांगली नाही. आपल्याला प्रेम आवडते, आपल्याला चांगल्या गोष्टी आवडतात, चांगले शब्द आपल्याला आवडतात, तर अशा प्रसंगी आपण आपल्याला प्रेम देणे शिकलो पाहिजे, प्रेमाचे शब्द आपल्यात आपण आणणे शिकलो पाहिजे. आणि जर असे आपण करत असू तर नक्कीच आपल्यावर चांगला परिणाम त्याचा घडून येऊ शकतो. आपण व्यथित इतरांच्या शब्दाने, इतरांच्या वाईट बोलण्याने अजिबात होणार नाही. तर आपण आपल्यात चांगले विचार, चांगले शब्द आणून आपले कर्म हे उत्तम करू शकतो, आपल्याला चांगले बनवू शकतो, आपल्याला छान फिलिंग येईल, छान भावना आपल्यात निर्माण होईल, आपल्याला चांगले वाटेल, अशा शब्दांची आपण रुजवण करू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.